नमस्कार, आज मी तुमच्यासोबत कधीही न पाहिलेल्या खूप महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स या ठिकाणी घेऊन आलेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप महत्त्वाच्या आणि युजफुल टिप्स मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपली पहिली टिप्स अशी आहे, पाण्याच्या बॉटलसाठी. बऱ्याचदा आपण प्रवासामध्ये अशा पाण्याच्या बॉटल घेऊन जातो, ज्या की काही पाण्याच्या बॉटल सांडण्याची, पाणी सांडण्याची आपल्या बॅगमध्ये खूप भीती असते आणि या या ज्या बॉटल आहे त्या व्यवस्थित या ठिकाणी फिक्स राहत नाही. त्यासाठी आपण काही घरगुती उपाय घेऊन आलेलो आहोत. तर बघू शकता आपण या बॅग बॅगमध्ये जी बॉटल आहे तिला अगदी फिक्स कसं ठेवायचं ते आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी लागणार आहे रबर आणि त्यानंतर आपण जी काटेपिन असते तिच्या साहाय्याने या बॅगला हे रबर फिक्स करून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर बघू शकता तशा पद्धतीने एक रबर तुम्हाला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपली जी कुठलीही बॉटल असेल तुमच्याकडे, मोठी किंवा छोटी, ती तुम्ही या रबरमध्ये इझी तुम्ही टाकू शकतात. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही जर बॉटलला पॅक केलं तर नक्कीच तुमचं बॉटलमधलं पाणी देखील सांडणार नाही आणि जो शाळेतील मुलांना देखील ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरू शकतात. बघू शकतात अगदी फिक्स ही बॉटल एका ठिकाणी राहिलेली आहे. शाळेतील मुलांसाठी ही खूप महत्त्वाची टिप्स होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे चावीसाठी. आता बऱ्याचदा आपण कुठे बाहेर चाललो की घराची जी चावी असते ती अशीच कुठेतरी बॅगमध्ये टाकून देतो आणि तिकडनं आल्यानंतर ती सापडायला खूप वेळ लागतो, कारण बॅगमध्ये खूप साऱ्या वस्तू असतात. बऱ्याचदा महिलांसोबत हा प्रॉब्लेम नेहमी घडत असतो, कारण जेंट्सकडे ज्या पॅन्टला खिसा असतो त्याप्रमाणे लेडीजला नसतो. तर अशा पद्धतीने आपण ही चावी अगदी फिक्स ठेवण्यासाठी एक ट्रिक घेऊन आलेलो आहोत. तर आपल्याला लागणार आहे या ठिकाणी एक काटेपिन आणि या काटेपिनच्या साहाय्याने आपल्याला ज्या कप्प्यामध्ये आपल्याला ही चावी टाकायची आहे त्या ठिकाणी आपण ही फिक्स करून घेणार आहोत काटेपिनच्या साहाय्याने. आणि बघू शकता तुमची बॅग कितीही हलली किंवा कितीही बॅगमध्ये छोटं मोठं कितीही सामान असलं तरीही आपण घरी आल्यानंतर ती चावी इझी आपण घेऊ शकतो. बघू शकतात चावी ही अगदी व्यवस्थित या पिनला अडकून राहिलेली आहे. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे पिलो कव्हरसाठी. बऱ्याचदा आपण असे जुने पिलो कव्हर झाले की ते फेकून देतो, परंतु आपण या ठिकाणी याचा अगदीच छान आणि सोप्या पद्धतीने खूप महत्त्वाचा आणि खूप पैशाची बचत होईल असा महत्त्वाचा यूज या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. बघू शकता तशा पद्धतीने तुम्हाला एक पिलो कव्हर घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे एक जी प्लास्टिक बॅग असते ती आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. बघू शकतात अशा पद्धतीने जी प्लास्टिक बॅग असते किराणा दुकानामधून आपण काही सामान आणतो त्या सामानासाठी ही जी बॅग असते ती आपण बऱ्याचदा फेकून देतो आणि किंवा याचा वापर करत नाही, परंतु आज आपण याचा खूप महत्त्वाचा या ठिकाणी वापर करणार आहोत. अशा पद्धतीने तुम्हाला या बॅगला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि ही जी पिलो कवर आहे त्यामध्ये ही जी बॅग आहे ती व्यवस्थित अशी फिक्स करून ठेवायची आहे. बघू शकतात मी पूर्ण पिलो कवरला ही बॅग टाकलेली नाही. हे फोल्ड करून फक्त अर्ध्या भागासाठी ही बॅग मी पिलो कवरमध्ये टाकली आहे. आणि हा जो उरलेला भाग आहे पाठीमागून त्याला आपण दोऱ्याच्या साहाय्याने टाका मारून घेऊ शकतो किंवा आपण याला काटेपिनच्या साहाय्याने फिक्स करू शकतो. मी इथे काटेपिनच्या साहाय्याने ही जी पिलो आहे ती फिक्स करत आहेत, बघू शकतात. आणि ही जी आपण हे टूल बनवलेलं आहे खूप महत्त्वाचं टूल या ठिकाणी होणार आहे. आता तुम्ही म्हणाल हे कशासाठी बनवलं आहे, तर बघू शकतात आपण बऱ्याचदा भांडे घासले की ही पाटीमध्ये भांडे ठेवल्यानंतर पाणी जे आहे ते किचनवरती सांडतं आणि त्यामुळे व्हाईट डाग तयार होतात. परंतु आपण हे जर या बनवलेल्या टूल्सवरती जर ठेवलं तर नक्कीच तुमचा यापासून फायदा होईल. खाली प्लॅस्टिक असल्यामुळे जास्त ओलावाही राहणार नाही आणि पिलो कव्हर नेहमी तुम्ही धुवू देखील शकतात. तसंच तुम्ही याचा पावसाळ्यामध्ये पायपुसणं देखील म्हणून वापर देखील करू शकतात. अशा पद्धतीने जर तुमचे जे टाकाऊपासून टिकाऊ वस्तूचा जर तुम्ही वापर केला तर नक्कीच तुमच्या घर ऑर्गनाईज राहील. त्यानंतरचे आपले दुसरे टिप्स आहे सिलेंडर. गॅस सिलेंडर तर प्रत्येकाच्या घरी असतो, परंतु त्याचा उपयोग कसा करायचा ते बऱ्याच जणांना व्यवस्थित माहीत नसतं. तर आज आपण तेच बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. आपल्याला या ठिकाणी लागणार आहे लसूण. अगदी दोन लसणाच्या ज्या पा पाकळ्या आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहे. जास्त लसणाची देखील गरज नाही. या लसणाऐवजी तुम्ही कांदा देखील घेऊ शकतात, परंतु मी या ठिकाणी लसूण घेतलेला आहे. लसणाचा आणि कांद्याचा सेम या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला या दोन ज्या लसणाच्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने तुम्हाला किसून घे घ्यायचं आहे. आता याचा उपयोग कसा करायचा ते देखील मी सांगणार आहे. बघू शकतात अशा पद्धतीने या लसणामध्ये खूप म प्रमाणात उग्र वास असतो आणि या ठिकाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे खोबरे तेल, त्यामुळे ओलावा तयार राहील यासाठी या लसणाच्या किसलेल्यामध्ये आपण खोबरे तेल टाकणार आहोत. आता हे आपल्याला गॅस सिलेंडरच्या खालच्या साईडला लावून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले कॉक्रोच जे येतात घरामध्ये, गॅस सिलेंडरच्या आजूबाजूला नेहमी कॉक्रोच असतात, त्यामुळे हे कॉक्रोच नक्कीच येणार नाही. लसणाला एक उग्र प्रकारचा वास असतो, त्यामुळे यापासून नक्कीच तुमच्या घराचे संरक्षण होणार आहेत. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा आणि व्हिडिओ